तुमच्या गावात टाटा बिर्ला असतील ना? आमदार खासदार आहेत का? मतदान तुम्ही करायचं आणि 5 वर्ष प्रस्थापितांनी मलिदा खायचा. कुणी? महाराष्ट्रातला मी एकमेव कलावंत असं डायरेक्ट बोलणारा माणूस आहे. मतदान आम्ही करायचं, शेतामध्ये आम्ही राब राब राबायचं, मलिदा प्रस्थापितांनी खायचा. वामनराव लिहित आहे, ध्यान देऊन ऐका, महत्वाचं गाणं आहे. अहो सांगा मला बिर्ला बांधा टाटा कुठं हाय हो, आणि सांगा dhanacha sanga hamcha wata कुठं हाय हो। सांगा मला बिर्ला बांधा टाटा कुठं हाय हो, सांगा मला बिर्ला बांधा टाटा कुठं हाय हो, आणि सांगा dhanacha sanga hamcha wata कुठं हाय। घाम शेतात आमच्या गळा, चोर ऐतीत घेऊन पळा. घाम शेतात आमच्या गळा, घाम शेतात, शेतात म्हणजे ह्या शेतात नाही बरं का, घाम शेतात आमच्या गळा. मतदान तुम्ही करायचं, मलिदा कुणी खायचा? घाम शेतात आमच्या गळ, घाम शेतात आमच्या गळ, घाम शेतात आमच्या गळ, चोरा ऐतीत घेऊन पळ, चोरा ऐतीत घेऊन पळ. आणि चोराचा हा पाण्याचा, आणि चोराचा हा पाण्याचा फाटा कुठं हाय हो? आणि सांगा dhanacha sanga dhanacha sanga dhanacha sanga dhanacha
सांगा dhanacha sanga dhanacha sanga dhanacha
सांगा dhanacha sanga hamcha wata.
सांगा dhanacha sanga hamcha wata कुठे हो? सांगा dhanacha sanga hamcha wata कुठे हो?
इथं मिठात सुद्धा तुरी, इथं मिठात सुद्धा तुरी. आताही आमच्या घरामध्ये मिठास तुरी म्हणजे घुगऱ्या शिजवतात, बरोबर आहे का नाही? इथं मिठात सुद्धा तुरी, इथं मिठात सुद्धा तुरी, इथं मिठात सुद्धा तुरी, तिथं मुर्गा काटा सुरी, तिथं
मुर्गा काटा सुरी, तिथं मुर्गा काटा सुरी.
सांगा मला मुर्गी कटल्यास, सांगा मला मुर्गी कटल्यास काटा कुठं हाय हो। आणि सांगा धनाचा आतापर्यंत लय मतदान केलं आम्ही लोकांना, आपली माणसं निवडून आली पाहिजे. मला वाटतं तुमचं निवडणूक झाली वाटते खाली, है ना? जे व्हायचं तेच झालं. तुम्हाला लिंबू दाखवून टरबूज काढून घेतलं वाटतं पुन्हा ह्या वेळेस. 40-50 वर्षे काढलं, आता पुन्हा दाखवलं वाटतं लिंबू आणि टरबूज काढून घेतलं. हा जोडून विनंती माता भगिनींनो, ही समोर बसली तरुण मंडळी ना, उद्या तुम्हाला नाव ठेवेल बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी दिल्या होत्या, पण तुम्ही काही मिळू दिल्या नाही. सगळ्या गोष्टी दिल्या बाबासाहेब, एकही गोष्ट ठेवली नाही तुमच्या आमच्यासाठी. पण तुम्ही काही लेकरांना मिळू द्या, लेकर तुम्हाला नावं ठेवतील. गाण्यामध्ये प्रबोधन असलं पाहिजे म्हणून सांगा. इथं मिठात सुद्धा येतो रे, इथं मिठात सुद्धा येतो रे, इथं मिठात सुद्धा येतो रे, तिथं मग
तिथं मुर्गा काटा सुरी, तिथं मुर्गा काटा सुरी.
सांगा मला मुर्गी कटल्यास, सांगा मला मुर्गी कटल्यास काटा कुठं आहे हो। आणि सांगा धनाचा साठणा आमचा वाटा कुठं आहे?
सांगा धनाचा सांगा आमचा वाटा कुठे है हो.
इथं बिऱ्हाड उघड्यावर आजही आमच्या घरच्या झोपडीला काट्याच्या तुराटी आहेत तुरीच्या, बरोबर आहे काय? झोपडीला इथं बिऱ्हाड उघड्यावर, इथं बिऱ्हाड उघड्यावर, इथं बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीचा फुलका फडका, या दुबळीचा फुलका फडका खाता कुठं आहे हो? आणि सांगा धनाचा साठणा आमचा वाटा कुठं आहे?
सांगा धनाचा सांगा आमचा वाटा कुठे है हो.
लोणी सारा तिकडं पळ. मी म्हणालो की मतदान आम्ही करायचं, 5 वर्ष त्यांनी मनीदा खायचा. एक आमदार निवडून आला तर किती पैसा येतो माहिती का? आमदार त्यांनी दिला 5 वर्षात किती पैसा येतो माहिती का? 500 कोटीच्या वरती पैसा येतो एका आमदाराला. किती येतो? किती येतो? तुम्हाला एकदम नीट भेटत नाही. इलेक्शन आलं की एक ब्रँडी, एक हंडी आणि एक 100ची नोट, कार्यक्रम संपला. म्हणून विनंती आहे, जागरूक राहावं लागेल. आता सांगायचं की मतदान आमचं आणि मग आमदार सुद्धा आमचाच. आता उद्या इलेक्शन झालंय, पुन्हा 2029 ला इलेक्शन लागेल. म्हणून सांगणार, 5 वर्ष तुम्हाला जागरूक राहावं लागेल. रात्रच नव्हे तर दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. घटना केव्हा बदलतील हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. घटनातले कलम सुद्धा बदलायला लागलेले आहेत. जागरूक राहावं लागेल. तुमचं आरक्षण केव्हा संपेल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. म्हणून सांगणार, लोणी सारा तिकडं पळ. असं लोणी माहिती ना? लोणी, लोणी सारा तिकडं पळ, लोणी सारा तिकडं पळा, लोणी सारा तिकडं पळा, इथं भुकेला जीवना दुकानवाले दादा आमचा, दुकानवाले दादा आमचा आता कुठाय हो? आणि सांगा dhanacha sanga हामचा वाटा कुठाय?
सांगा dhanacha sanga हामचा वाटा कुठे आहे हो?
दादा कमी करा थोडं ढोलक, थोडं थोडं कमी करा, थोडं थोडं. न्याय वेशीला टांगा सदा, न्याय वेशीला टांगा सदा, न्याय वेशीला टांगा सदा, न्याय वेशीला टांगा सदा, माल त्याचा की आमचा वधा, माल त्याचा की आमचा वधा.
माझ्या बाकी आमचा वडा.
त्याला निवाडा अनाथाला दूर, त्याला निवाडा अनाथाला दूर, काटा कुठं हाय हो? आणि सांगा dhanacha sanga dhanacha sanga dhanacha
सांगा dhanacha sanga dhanacha sanga dhanacha sanga dhanacha sanga dhanacha
सांगा dhanacha sanga हामचा वाटा कुठाय?
सांगा dhanacha sanga हामचा वाटा कुठे आहे हो? सांगा dhanacha sanga हामचा वाटा कुठे आहे हो?
शोधा सारे साठे चला. वामना म्हणतायत, शोधा सारे साठे चला, शोधा सारे साठे चला, शोधा सारे साठे चला, आज पाणा वाटे चला, आज पाणा वाटे चला.
आज पाडा वाटे चला, आज पाडा वाटे चला.
वामन दादा आमचा घुंगरी, वामन दादा आमचा घुंगरी खाट कुठाय हो. गाणं आवडतंय का? गाणं समजलं तुम्हाला? गाणं तुमच्या चेहऱ्यावर 12 वाजले की नाही? गाणं समजलं काय बोललोय मी? तुम्ही आशेपाशी धरून आणलंय, एक तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला धरून आणलंय. गाणं म्हणणं तर गोळ्या घालत, आणि तुम्हाला सांगतो की गाणं ऐका मी तो गोळ्या घालू. गाणं आवडतंय का? इमानदारी सांगा. माझी तर सोडा त्या असल्या. चला आणि सांगा dhanacha sanga hamcha wata कुठं आहे हो.
सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे हो?
सांगा माझा फिरला माझा दादा कुठं आहे हो. सांगा माझा फिरला माझा दादा कुठं आहे हो. खाणं सांगा गाणं समजू पण काय असल्या पाहिजे. चला वरती हात करा बरं. चला मला आळशी माणसं नाही चालत बरं का. वरती हात असला पाहिजे. चला तुम्हाला बाबासाहेबांनी शपथ. बघा शपथ म्हणलं की आपल्या समाजातल्या अंधश्रद्धा आहे. शपथ म्हणलं की हातावरती पटापट आले. बाबासाहेबाच्या एक एक गाण्यावरती हात वरती आला पाहिजे, लक्षात ठेवा. हे शब्दाबिब्दात काही चालत नाही आपल्या धम्मात. म्हणून सांगाय आणि सांगा dhanacha sanga hamcha wata कुठं. सांगा dhanacha sanga hamcha wata कुठं हाय हो.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपल्या सर्वांच्या.